भारताला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत. त्या अनुषंगाने गेल्या वर्षी संपूर्ण भारत देशामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी सुद्धा शासनाकडून हर घर तिरंगा आणि मेरी माटी मेरा देश अभियान संपूर्ण देशामध्ये राबविले जात आहे. यालाच अनुसरून अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस विभागाकडून सुद्धा विविध अभिनव उपक्रम राबविले जात आहेत. धारणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी पोलीस स्टेशन परिसरामधील ए पी जे अब्दुल कलाम सभागृहामध्ये धारणी तालुक्यातील सर्व माजी सैनिकांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आझादी का अमृत महोत्सव मेरी माटी मेरा देश या अभियानाअंतर्गत धारणी पोलीस स्टेशनमध्ये अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीसचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सैनिकांच्या सन्मान सोहळ्याचं अभिनव उपक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये पोलीस विभागातील सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस अंमलदारांकडून मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या सन्मानाने तालुक्यातील सर्व माजी सैनिकांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस विभागाकडून राष्ट्रीय सणानिमित्त सन्मान प्राप्तीनंतर सर्व माजी सैनिकांनी धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे औचित्य साधून सर्व माजी सैनिक संघाद्वारे भविष्यामध्ये सुद्धा देशाच्या देशसेवेकरिता तत्पर राहणार असल्याचे आश्वासन यावेळी संघाचे अध्यक्ष यांनी पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांना दिले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस अंमलदार राजेश अहिर, सुजाता कांबळे यांनी केलं. यावेळी धारणी पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी व पोलीस शिस्तीमध्ये उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.